नमस्कार, माझं नाव नीता. मी दिसायला सुंदर, सगळ्या गोष्टीत हुशार आहे. परंतु जेव्हापासून मला 2 मुले झाले त्यानंतर माझा नवरा माझा राहिला नाही. मी बऱ्याच दिवसापासून त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. आज मात्र माझी शंका खरी ठरली. त्या शेजारच्या बाईसोबत लफडं आहे. सुरुवातीला आमचं सगळं नीट चालू होतं. अचानक एक दिवस आमच्या शेजारी ते नवीन जोडपं राहायला आलं. त्यांच्या लग्नाला जेमतेम 2 ते 3 वर्ष झाले असतील. त्यातच ती बाई जरा दिसायला जास्त हॉट आणि कपडे व राहणीमान पण तसेच. काही दिवस तर माझा नवरा कामात व्यस्त होता, परंतु एक दिवस माझा नवरा गॅलरीत पेपर वाचत बसला होता. अचानक शेजारच्या गॅलरीत ती बाई आली. आंघोळ करून ओले केस बांधलेले होते. गॅलरीत येऊन तिने बांधलेले केस मोकळे सोडले आणि केस झटकून पुसायला लागली. काय सुंदर तिचे ते कर्ली केस, एखाद्या पिक्चरचा सीन वाटत होता. मला तर तिच्याकडे बघत राहावं वाटत होतं. तर माझ्या नवऱ्याची काय अवस्था झाली असेल? तो तर एकटक सिनेमा चालू असल्यासारखं तिला बघतच राहिला. काही पर्यायच नव्हता म्हणून मी नवऱ्याला काहीच बोलली नाही. पण नंतर तर माझ्या नवऱ्याला माहिती झालं होतं की तिचा आंघोळीचा टाइम काय आहे. ती पण रोज बिनधास्त आपला हॉट सीन द्यायची. तिचा यामागे कोणताच वाईट हेतू नव्हता. पण एक दिवस तिची नजर यांच्यावर गेली तेव्हा तिने यांना थोडी स्माईल दिली आणि आत गेली. यांचा आत्मविश्वास वाढत गेला. दुसऱ्या दिवशी हे ऑफिसला जात होते. ती बाई बाहेरच झाडांना पाणी देत होती. हे चक्क गाडी थांबवून तिच्याशी बोलत होते. हे सत्र सुद्धा चालू झाले. रोज ती बाई आणखीनच हॉट कपडे घालून झाडांना पाणी द्यायची आणि हे तिला भेटून ऑफिसला जायचे. तिच्या नवऱ्याशी पण नंतर यांची चांगली ओळख झाली होती. एकदा त्यांनी आम्हा सगळ्यांना डिनरसाठी घरी बोलावलं. मी तयार नव्हते, पण यांच्या आग्रहाने मला जावं लागलं. नवऱ्याने तिच्या हातच्या जेवणाची इतकी तारीफ केली जेवढी माझी लग्नानंतर कधी केली नव्हती. पण खरंच जेवण सुंदर बनवले होते. मला तर तिने बनवलेली बिर्याणी सुद्धा आवडली होती. मी तिला म्हणाले, मला प्लीज रेसिपी देशील का? ती म्हणाली, हो, मी तुमच्या मिस्टरांना सेंड करते. मला नवल वाटलं की यांचा मोबाईल नंबर सुद्धा तिच्याकडे होता. घरी आल्यावर मी यांची विचारणा केली तेव्हा यांनी तिचं थोडं काम होतं म्हणून असं सांगून विषय बदलला. दुसऱ्या दिवशी मी माझ्या मुलांना सोडवायला शाळेत गेले होते. घरी येताना मला माझा नवरा आणि शेजारची बाई आईस्क्रीम खाताना दिसले. त्यांच्या हसत हसत गप्पाही चालू होत्या. माझ्याकडे त्यांचं लक्षही नव्हतं. रस्त्यावर काही गोंधळ नको म्हणून मी काही न बोलता सरळ घरी गेली. संध्याकाळी नवऱ्याचा हिशोबच मी करणार होती, पण नवरा त्या दिवशी लवकर घरी येत नव्हता. अचानक मला नवऱ्याची कार येताना दिसली.
बघते तर काय, सोबत ती सटवी सुद्धा कारमध्ये होती. ती उतरली, स्माइल करून तिने नवऱ्याला बाय केला आणि नंतर नवरा घरी आला. माझी सर्व शंका आज खरी ठरली होती. यांचा तिच्याशी लपडं होतं. घरी आल्यावर पुढे काय झालं ऐकायचं असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.